या चर्चेमध्ये सत्तारूढ पक्षाच्या आणि विरोधी पक्षाच्या चर्चेमध्ये मी काल कृषी मंत्र्यांना आव्हान केलेलं आहे. काल आर्थिक बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भामधून फार मोठ्या अपेक्षा होतील असं काय आर्थिक बजेटमध्ये पाहायला मिळालं नाही. मला वाटतं की मागच्या महसूल उत्पन्नामध्ये शेतकऱ्यांचा फार सिंहाचा वाटा आहे. कालच आपण मी तुम्हाला म्हणालो होतो की कांद्याच्या बाबतीमध्ये काहीतरी पॉलिसी आता तुमच्याकडे कृषी खातं आहे, कांद्याच्या बाबतीमध्ये, सोयाबीनच्या बाबतीमध्ये, कापूसच्या बाबतीमध्ये धोरणात्मक एक शेतकरी नेता मंत्री झाल्यामुळे आमची अपेक्षा आहे की तुम्ही तशा पद्धतीने निश्चितपणानं काम कराल. मी कालही सांगितलं की अनेक ठिकाणी आपण योजना राबवतो. या योजना राबवताना आता नवीन योजना आपण आता आजच मी बघितलं की एका पक्षाच्या नेत्यांनी सांगितलं की एक योजना बंद केली की आता नवीन दहा योजना आम्ही नवीन आणू. माझं म्हणणं की त्या दहा योजना आणण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांना जी काय बियाणं असतील, शेतकऱ्यांना जी खतं असतील या संदर्भामध्ये ज्या काही सबसिडी देण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्याल तर मला वाटतं की शेतकरी निश्चितपणाने तुमचं स्वागत करतील. आणि हा धाडसी निर्णय काही शेतकऱ्यांच्या उत्पन्नाशी निगडीत असलेला जर उत्पन्न कमी होण्यासाठी किंवा त्यांना भाव मिळत नसेल तर सरकार अनुदान देण्यापेक्षा त्यांच्या व्यवसायाला पूरक अशा प्रकारच्या आपण अवजारांसाठी सुद्धा मदत केलेली आहे, त्याला सबसिडी दिलेली आहे. पण त्या अवजारामध्ये खरेदी विक्रीमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे फार मोठ्या प्रमाणात अनियमितता आलेली आहे, भ्रष्टाचार झाला, अशा प्रकारचे आरोप झालेले आहे. मागच्या वेळच्या सरकारमध्ये जर बघितलं तर योजना आल्या पण त्यामध्ये भ्रष्टाचारच जास्त झाला अशा प्रकारची चर्चा आल्यामुळे मागच्या वेळेला एक लाख कोटीच्या वरती आपल्याला कर्ज घेण्याच्या बाबतीमधली नामुष्की आलेली आहे. आता भ्रष्टाचार कृषी खात्यावर आपण बोललो, औषध आणि आरोग्य खात्याच्या संदर्भात एक एक उदाहरणं जर दिली, जी चर्चा इथे सांगितली गेली सत्तारूढ पक्षाच्या वतीने की सरकारने शेतकऱ्यांसाठी काय केलं त्याच्या विरोधामध्ये सांगत असताना त्यानंतर सांगितलं की आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या आरोग्याच्या संदर्भातली काळजी घेतली. कालच आम्ही बघितलंय की बऱ्याच योजनांना आपण कात्री लावलेली आहे. निवडणुकीच्या अगोदर या योजना करण्याचा प्रयत्न केला. मी लोकमतमधलं सरकारी इस्पितळात मारेकरी टोळ्यांची घुसखोरी या संदर्भातला लेख बघितला. त्यानंतर पुण्यनगरीमध्ये औषधाबाबत रुग्णालयाची दुकानदारी सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी त्यामध्ये टिप्पणी केली. सभापती महोदय, सरकारचं कर्तव्य असतं की सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी काम करण्याचं, त्यामध्ये कुठे भेसळ होत असेल मग ती मी मगाशी काल सांगितले शेतकऱ्यांच्या खतामध्ये होते, शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी बियाण्यामध्ये होत आहे. आता औषधामध्ये सुद्धा एक फार मोठ्या प्रमाणात सतरा लाख कोटी या जगभरामध्ये या देशामध्ये जर अशा प्रकारचा औषधाच्या संदर्भामधला भ्रष्टाचार होत असेल हे गांभीर्याने घेतलं पाहिजे. एक तर सरकारने मागच्या वेळेच्या असलेल्या खात्याने नियम बदलले आणि या नियमामध्ये बदल करून हाफकिनचं असलेलं नियंत्रण बाजूला केलं आणि सर्व खरेदी ही आता राज्य शासनाच्या माध्यमातून घेतली गेली. या राज्यामध्ये आजच्या घडीला जेवढी या ठिकाणी आरोग्य सेवा आपली आहे, ग्रामीण रुग्णालय, सिव्हिल रुग्णालय, प्राथमिक रुग्णालय, आपल्याला सुद्धा मंत्री सभापती महोदय माहिती आहे की या सर्वांना जी औषधं पुरवली जायची त्या औषधामध्ये सुद्धा भेसळ, बनावट औषधाचा सुळसुळाट झाला, त्याचा उल्लेख केला गेला आणि या संदर्भामध्ये आवाज पण फार उठवलाय. माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप आहेत, माझ्याकडे काही आता तुम्हाला वाटलं तर मी पाठवून देतो, माझ्याकडे काही त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स आहे की या औषध घोटाळ्याच्या संदर्भामधलं गांभीर्य हे सरकारने घेतलं पाहिजे. जीवनाशी खेळता तुम्ही. एक उदाहरण सांगतो, कर्करोगावर आपण या ठिकाणी उपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या खऱ्या इंजेक्शनची रिकामी बाटली पाच हजार रुपयात घेऊन अँटी फंगल औषधे भरून तीन तीन लाखापर्यंत विकली जाते. अशा प्रकारचं या असलेल्या औषधांच्या सरकारी इस्पितळात आणि महाविद्यालयामध्ये अशा प्रकारची बनावट अशा प्रकारचे हे केलेलं आहे. आणि दुसरं असं आहे की मग काही हॉस्पिटल सांगतात की यांच्याकडूनच तुम्ही औषधं घेतली पाहिजे. काही कंपन्या इतक्या हुबेहूब अशा प्रकारच्या औषधांचं पॅकेट करून त्याच्या पद्धतीने विकण्याचा प्रयत्न केला गेला. माझं म्हणणं आहे, सरकार खरोखर चांगल्या पद्धतीने काम करण्याची इच्छा व्यक्त करत असेल तर सर्वसामान्य जो गरीब माणूस ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक रुग्णालयामध्ये जातो त्या माणसाच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार या ठिकाणी कोणाला दिला नाही. आणि तो जर देण्याच्या संदर्भातला कोण प्रयत्न करत असेल तर सरकारमध्ये धमक पाहिजे की त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि मला वाटतं त्या उत्तरामध्ये मला निश्चितपणाने त्या प्रकारची अपेक्षा मी शंभर टक्के करतो. दुसरा भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगतो, इमारत बांधकाम विभागाच्या बाबतीमधला आपण इथं उल्लेख केला गेला. सभापती महोदय, पहिल्या प्रथम या राज्यामध्ये इमारत बांधकामाच्या संदर्भामध्ये एक निर्णय घेतला आणि एक टक्का हा एकूण असलेल्या इमारत बांधकामाच्या खर्चामधला एक स्वतंत्र मंडळ करून त्या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय घेतला. मंत्री महोदय, सोळा हजार कोटी रुपये जमा झाले. निधी जमा झाला की लगेच वेगवेगळ्या प्रकारच्या योजना देण्यात आल्या. या योजना देत असताना सभापती महोदय, मग त्याच्यामध्ये आरोग्याच्या संदर्भामध्ये असेल, त्यांच्या लग्न कार्याच्या संदर्भातून असेल, माझ्याकडे यादी आहे. ज्यावेळेला ही योजना झाली त्याचा नियम असा होता की या योजनेमध्ये इमारत बांधकाम काम करणाऱ्या मजुरांना या सर्व सुविधा द्याव्या. त्यांना अनुदान होतं, त्यांना अवजारं दिली जायची, त्यांना किट दिलं जायचं. मग सरकारकडे आली भोजनाच्या बाबतीमध्ये फार सरकार काळजी करतो. तरी काल मला वाटतं आता तुम्ही आनंदाचा शिधा बंद केला आणि मध्य तुमचा शिवभोजन थाळी बंद केली. पण प्रत्येक खात्यामध्ये म्हणजे आदिवासी विभाग असेल, सामाजिक न्याय असेल, हॉस्टेल असेल, सगळ्या विभागामध्ये भोजनाच्या बाबतीमध्ये सरकार फार काळजी करत आहे. त्यामुळे मोफत अन्नधान्य तर देताय तुम्ही, पण यामध्ये या ठिकाणी अनेक ठिकाणी या इमारत बांधकामाच्या असलेल्या कामगारांना सुद्धा मध्यान्ह भोजनाच्या बाबतीमधली स्कीम आणली. आता ती बंद केली. का केली याच्यामध्ये पण फार इतिहास आहे, कारण यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात झालेला होता. म्हणजे मजुरांची नावं खोटी द्यायची, त्यामध्ये आकडे वाढवायचे आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचं काम करण्यात आलं. या योजनेमध्ये नियम असा आहे की जे खरोखर मजूर म्हणून काम करतायत या लोकांना त्यांनी त्या ठिकाणी देणं गरजेचं होतं. माझ्याकडे बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस पंचवीस ची आकडेवारी आहे. या आकडेवारीमध्ये हळूहळू हळूहळू कशी वाढ झाली याचा मी आलेख तुमच्याकडे पाठवतो. माझं गांभीर्याने म्हणणं आहे की एखाद्या खात्यामध्ये एवढे पैसे जमा झाले की लगेच त्याच्यावर लक्ष या खात्याचं जातं आणि मग वेगळ्या योजनेच्या माध्यमातून म्हणजे त्यांना भांडी पण देण्याचा प्रयत्न आला. कंत्राटदार कोण होता? एका पक्षाचा युवा मोर्चाचा अध्यक्ष होता आणि तो अध्यक्ष असताना सभापती महोदय, मला एकच सांगावंसं वाटतं, दहा लाख दहा लाख या ठिकाणी भांडी वाटपाच्या संदर्भातला आदेश त्यांना देण्यात आला. त्यांच्याकडे एवढी कॅपॅसिटी नव्हती. मार्केटमध्ये गेल्याने सांगितलं की आम्हाला एवढे भांडी करायचे आहेत, तुम्ही त्याप्रमाणे द्या. आणि सभापती महोदय, आश्चर्याची बाब एवढी आहे की मुंबई शहर आणि नवी मुंबई असेल, ठाणा असेल, पुणा असेल, या मुंबई शहरामध्ये किती लाभार्थी आहेत? तर या मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त इमारत बांधकामाच्या बाबतीमधले काम होत असताना सुद्धा, जिथून जास्त उत्पन्न या सरकारला मिळत असताना सुद्धा मुंबईच्या शहरामध्ये फक्त एक हजार लाभार्थी आहेत, फक्त एक हजार. आणि जास्त लाभार्थी कुठे निघाले? पुणे, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, जालना, अमरावती. मला एक कळलं नाही की ज्या शहरी भागामध्ये विकास होतो तिथे इमारत बांधकामाच्या बाबतीमध्ये सर्वात जास्त काम होतं, पण ज्या ठिकाणी ग्रामीण भाग आहे जिथे विकास अपेक्षित आहे म्हणून या सदनामध्ये सातत्याने खालच्या सदनामध्ये आमचा अनुच्छेद निघाला पाहिजे म्हणून बोललं जातं, त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात लाभार्थी आले. सभापती महोदय, हा सरकारी पैशावर दरोडा आहे.
मी जबाबदारीने सांगतो की या योजनेच्या नावाखाली काही लोकांनी जे याच्यातले लाभार्थी नाहीत अशा लोकांच्या नोंदण्या केल्या आणि त्यांना त्या ठिकाणी लाभार्थी केले. निवडणुकीच्या अगोदर एका पक्षाच्या नव्हे तर अजून एक दोन पक्षाच्या लोकांनी, मंत्री महोदय इथं आलेले आहेत, मी त्यांना सांगणार आहे, मी इमारत बांधकामाच्या बाबतीत मला विषय मांडला. सभापती महोदय, ज्यांच्याकडून एक टक्का जमा होतो तो खरा पहिला लाभार्थी पाहिजे, परंतु तो लाभार्थी बाजूला ठेवला आणि दुसरे लाभार्थी उभे करत असताना मग काही लोक ज्यांना आपण पक्षाच्या माध्यमातून फॉर्म भरले गेले आणि सरळ सरळ दालनामध्ये बसून तसे फॉर्म भरायला लागले आणि त्याची संख्या दोन वर्षामध्ये एवढी दुप्पट झाली की निवडणुकीच्या अगोदर सगळीकडे सरसकट अशा प्रकारची वाटप करण्यात आली. साडेतीनशे ते चारशे कोटी, शेवटच्या वर्षाला मागच्या वर्षाला साडेपाचशे कोटी रुपये यातले खर्च करण्यात आले. सभापतीमध्ये दुर्दैव एवढं आहे की योजना तुम्ही राबवताना जे खरे लाभार्थी नाही, ज्यांना खरोखर काम त्याची गरज नाही, त्या लोकांची नावं आली, याची चौकशी सरकार करणार आहे का नाही? आणि हा मुद्दा महत्वाचा आहे, कारण हल्ली प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताई तुम्ही जर बघितलं तर आता त्या कामगार खात्याच्या कार्यालयामध्ये एजंट बसलेले आहेत आणि ते सांगतात आम्ही तुम्हाला या योजनेमध्ये बसवून देतो. आणि ती एवढी सोशल वर्कची संख्या एवढी वाढली गेली की आता महाराष्ट्रामध्ये फक्त इमारत बांधकाम विभागातल्या असलेल्या कामाच्या संदर्भामध्ये एवढी संख्या वाढली तर उद्या हजार कोटीवर हे खर्च गेला तर आश्चर्य वाटायला नको. जो मूळ लाभार्थी आहे त्या मूळ लाभार्थ्याच्या ऐवजी अशा प्रकारचं जर काम होत असेल तर माझी विनंती आहे की याला फार कडक, मंत्री महोदय तुम्ही नवीन आहात आणि तुमचं स्वागत करतो, फार कडक धोरणं ठरवायला लागतील. मी आपल्याला पुराव्यासकट देईल. अगदी ज्याच्या घरामध्ये टीव्ही आहे, जो कधी इमारत बांधकामाला गेला नाही, तो त्या लोकांची नावं आली, त्यांना किट दिले गेले. आणि म्हणून या सर्व गोष्टीची चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारची प्रामाणिक मागणी करतो. अनेक या ठिकाणच्या असलेल्या योजनेमध्ये कुठलं खातं सांगू तुम्हाला, मी आरोग्य सांगितलं, मी आता इमारत बांधकाम सांगितलं, आता या असलेल्या सर्व नवीन सरकारचं शिवधनुष्य मुख्यमंत्र्यांनी घेतलेलं आहे. ते त्यांना जर पेलायचं असेल ह्या चुकीच्या कामाच्या संदर्भात मी संजय गांधी निराधार योजनेमध्ये सुद्धा सांगतो. संजय गांधी निराधार योजनेमध्ये परित्यक्ता, विधवा, जे खरे गरजवंत आहे अशा लोकांना आपण संजय गांधी निराधार योजनेमध्ये घेतो. मग तिथे सभा, तिथे अध्यक्ष असतो, नंतर तहसीलदार असतो, प्रांत असतो. आमच्याकडे तर नवीन पद्धत निघाली. त्याचा मुलगा मिलिटरीमध्ये आहे, त्याच्या घरामध्ये चांगल्या प्रकारचा टीव्ही आहे, सगळं आहे, ती यादीमध्ये लाभार्थी आले. निवडणुकीचा फंडा जिंकण्यासाठी मूळ असलेल्या उद्देशाला बाजूला ठेवून जर अशा प्रकारचं वेगवेगळ्या खात्यातून पैसे काढले, कसं कर्ज बाजारी सरकार होणार नाही. आणि मी पुरासकट देईन, संजय गांधी निराधार योजनेमध्ये कोरेगावमध्ये मी पाहिलेली यादी बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की अशा प्रकारची असलेल्या लोकांना मंजुरी देतात कशी लोक, आणि ती दिल्यानंतर त्या ठिकाणचे अधिकारी कसे करतात. तुम्ही जेव्हा छाननी करता त्यावेळा छाननी करत असताना त्यामध्ये निश्चितपणाने जर ते अयोग्य असेल तर याची चौकशी आपण करणार आहात का नाही. म्हणून प्रसादजी, आपण मगा काल सांगताना सांगत होते प्रवीण दरेकर की सरकार कशा पद्धतीने चांगलं काम करतंय, शेतकऱ्यांसाठी कसं करतंय. आम्ही सरकारच्या धोरणाबद्दल बोलत नाही, पण सरकारच्या धोरणामध्ये बसलेली जी माणसं आहेत, जे एजंट आहेत, ते ज्या पद्धतीने प्रत्येक खात्यामध्ये सरकार कोणाचंही हो, पण मंत्रालयामध्ये काही लोकांचं सरकार चालतं, त्यांची असलेली पॉलिसी चालते आणि तशा प्रकारचं डिसिजन होतं. हे सूत्र कधीतरी या महाराष्ट्रामध्ये बदलल्याशिवाय सामान्य माणसाच्या बाबतीमधला न्याय होणार नाही. म्हणून प्रत्येक खात्यामध्ये, मागे तर आश्चर्य झालं की पीडब्ल्यू डी असेल किंवा वेगवेगळ्या खात्यामध्ये मी बघितलं की कामाची एस्टिमेट आवश्यक असेल तिथे काम द्या ना, पण जिथे गरज नाही, पण आपल्या लोकप्रतिनिधी आपल्या लोकांना सांभाळायचं म्हणून त्यांनी सांगितलं तशी कामं केली. ज्याची किंमत एक लाख रुपये असेल त्या कामाला तुम्ही वीस वीस लाख रुपये जर खर्च करून एस्टिमेट तयार करत असाल तर सरळ सरळ या राज्यामध्ये पहिल्या प्रथम मागच्या कालावधीमध्ये, या राज्यात पहिल्या प्रथम मागच्या कालावधीमध्ये या सरकारच्या तिजोरीतून अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन हा केलेला दरोडा आहे असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून आपण किती सांगितलं तर या चर्चेच्या माध्यमातून आपण सांगत असताना आमचं म्हणणं आहे की ही मागे जी गळती झाली होती, जी चुकीची कामाची पद्धत झाली होती, ती सुधारायची असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांना ही खरंच सुधारण्याच्या बाबतीमधली संधी आहे. नाहीतर एरे माझ्या मागल्यासारखं जर झालं तर मला वाटतं की फार अडचण होईल. त्यामुळे सरकारची तिजोरी ही आता तुम्ही तर एवढं बजेटमध्ये दिलेलं आहे, त्याच्यावर आम्ही बोलणारच आहोत अर्थसंकल्पावर. त्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची धोरणं तुम्ही सांगितली, त्या धोरण आता पर्यटनमध्ये पर्यटनाचा तुम्ही उल्लेख केला, पर्यटनाच्या बाबतीत काही निकष असतील का नाही? पर्यटनाचा निकष नाही, पर्यटनाच्या नावाखाली जिथं कधी पर्यटन नाही तिथे सुद्धा रस्ते देऊन टाकले. हे विचित्र आहे. मंजूर करणाऱ्यांचं धाडस पाहिजे आणि पैसे देणाऱ्यांचं धाडस पाहिजे. म्हणजे जिथे काहीच नाही, पर्यटनाचं नाव नाही, अ क्षेत्रात नाही, ब मध्ये नाही, क मध्ये नाही, काय नाही, पण त्या गावामध्ये सुद्धा पर्यटनाच्या खात्यातून निधी देऊन टाकला रस्त्याला वगैरे.
काहीतरी निकष, काहीतरी पॉलिसी ठरवा. आणि मला वाटतं हे मी फार बोलतोय हे प्रसादजींना सुद्धा पटत असेल की मागच्या वेळेला ज्या पद्धतीने झालं होतं ते बघितल्यानंतर सरकारच्या तिजोरीतून फक्त मम करायचं आणि सही करायची आणि अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे पटत नव्हतं, पण नाईलाज व्हायचा, काय करायचं, वरून आदेश आलेला आहे. आणि मला वाटतं की या सर्व गोष्टीचा विचार करता या सरकारच्या माध्यमातून ज्या काही अपेक्षा आम्ही व्यक्त केलेल्या आहे, महामार्ग आता खोटं सांगत नाही, आपण गेल्या दहा वीस वर्ष आम्ही बघतोय, पंधरा वर्ष पुणे बँगलोर रस्ता आजही बघतोय. मी दरवेळेला इथं सभागृहात करतो, नितीन गडकरी साहेबांना पुण्याला आम्ही भेटलो, साहेब बोलले मी हातबल आहे, या रस्त्याबद्दल मला बोलू नका. अजून ते काम चालू आहे पंधरा वर्ष वीस वर्ष, आणि टोल दरवेळेला वाढतो आहे. इतके अपघात होत आहे, इतके अपघात होत आहे. त्या कॉन्ट्रॅक्टराची क्वालिटी कोणी आमदारांनी शोधायची, त्या कॉन्ट्रॅक्टरांनी काम चांगलं नाही केलं हे कोणी आम्ही सांगायचं. पंढरपूर सातारा पंढरपूर साठ लोक मेली या वर्षभरात, साठ लोक मेली. अडीच वर्षाची का तीन वर्षाची मुलगी ती वडिलांबरोबर जात होती, समोर नाम फलक काय लिहिला नव्हता, त्याच्यात ऍक्सिडेंट होऊन मेली. जबाबदार कोण? अधिकारी लक्ष घालत नाही आहे, त्याची क्वालिटी चांगली आहे का नाही बघितलं जात नाही. तुम्ही सगळीकडे आता शक्तीपीठचं आज आहे, आज आंदोलन चालू आहे, शक्तीपीठचा विरोध लोकांनी केलेला आहे. आता हा विरोध कशासाठी केला झालाय? कारण हल्ली हल्ली शेतकरी अल्पभूधारक झालेला आहे. या शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचा या असलेल्या उत्पन्नाशिवाय आता भविष्य काय, तर चांगल्या जमिनी घेऊ नये कोर्टाने सांगितलेलं आहे. ते निर्देश दिलेले असताना, कायदा केलेला असताना सुद्धा शक्तीपीठ करायचा, तो साठ हजार कोटीचा करायचा, हा हट्ट कशासाठी आहे? मग तुम्ही पर्यायी रस्ता काय काढता का नाही याच्यावर चर्चा तरी करा. कोल्हापूरमधले त्या सांगली वगैरे या परिसरातल्या सुपीक जमिनी, आज मला वाटतं आंदोलन आहे सर्व, आझाद मैदानावर सगळे शेतकरी आलेले आहेत. या जर जमिनी घेऊन फक्त मला हा रस्ता करायचाच हा हट्टाच जर कोण करत असेल तर मला वाटतं की दुर्दैवाचा आहे. यामुळे जमिनी कमी होतील आणि लोकांच्या असलेल्या अडचणीला तुम्ही कशासाठी करताय मला माहित नाही. तो रस्ता आवश्यक असेल तर निश्चितपणाने करा, पण तो रस्ता करण्याच्या संदर्भातला हेतू वेगळा असेल तर याच्या संदर्भामधला सुद्धा निर्णय निश्चितपणाने घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून ज्या काही आम्ही चर्चा केलेल्या आहे त्या चर्चेच्या माध्यमातून मला अपेक्षा आहे की या असलेल्या, आणि कोकाटे साहेब तुम्हाला मनापासून सांगतो, एक निर्णय असे घ्या, आम्ही मांडायचं काम केलेलं आहे, पण सर्वात शेतकऱ्यांची अपेक्षा आज या सरकारकडून आहे. कालच्या अधिवेशनामध्ये बजेट आलं, फार दिलेलं आहे असं मला दिसत नाही. तुम्हाला वाटतं दहा का पंधरा हजार कोटी दिले, त्याच्यावरती काय दिलं नाही. मग आमच्या लाडकी बहिणीसारखे तुम्हाला पंचवीस तीस हजार कोटी मिळाले असं मी समजू शकलो असतो. आता सौर ऊर्जेचा तुम्ही काढलेला आहे, आता गेले एक वर्ष मी बघतो रोज सौर ऊर्जा, सौर ऊर्जा, सौर ऊर्जा. मला कळत नाही सौर ऊर्जा ही काय चीज आहे ती. मग सरकार म्हणतं की आम्ही मोफत वीज देतो, ते सौर ऊर्जाच्या माध्यमातून देणार आहे. म्हणजे पैसे कसे वाचवायचे हे फक्त सरकारच्या असलेल्या धोरणाकडून ठरवायचे. मला सांगा, तुम्ही त्याचा अभ्यास करून घ्या. खरं खातं तुमच्याकडे नसलं तरी शेतकऱ्यांसाठी किती किलोमीटर गेल्यानंतर सौर ऊर्जा सौर ऊर्जा प्रकल्प तो शेतकऱ्यांना लाभदायक होतं का? दीड किलोमीटरच्या पुढे जर पाईपलाईन असेल, पाच किलोमीटरमध्ये असेल तर तिथं सौर ऊर्जा चालेल का नाही, याचा आढावा घ्या ना. आता तुम्ही काय केलं, नवीन कनेक्शन द्यायचंच बंद केलेलं आहे. म्हणजे पोल आणि पोल घ्यायचे म्हटल्यानंतर सुद्धा भाई त्याला सात सात हजार दहा दहा हजार रुपये द्यावे लागतात शेतकऱ्याला. दोन पोल घ्यायचे की पंचवीस हजार. आपण अशा काही योजना काढा की शेतकरी निश्चितपणाने बोलेल की नाही, आम्हाला सरकारने लागणाऱ्या अडचणीला आम्हाला निश्चितपणाने त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि आपण सांगता आता चोवीस तास वीज देऊ शकत नाही तुम्ही, तुम्ही म्हणताय देताय म्हणून. आता ह्या चोवीस तास वीज कधी देणार, काय देणार हा पुढचा प्रश्न आहे. पण तुम्ही लोकांमध्ये जाऊन जेव्हा फिराल ना तर सर्वात शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न असेल तो विजेचा आहे. त्या विजेच्या संदर्भातून आपण भले खातं तुमचं नसेल पण शेतकऱ्यांचा प्रश्न जाणून घेऊन त्या खात्याला बोलून त्यामध्ये काय सुधारणा केलं पाहिजे हे काम करण्याचं काम जर तुम्ही केलं तर मला वाटतं की शेतकरी निश्चितपणाने सुखी होईल. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की या चर्चेमध्ये भाग घेताना ज्या काही आम्ही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्याचा न्याय मिळावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिजित वंजारी.
सन्माननीय सभापती महोदय.